नमस्कार मित्रांनो, Suvarn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेंढी पालन करताना कोणत्या मेंढ्या निवडायच्या आहेत हे जाणून घेणार आहोत. तसं सांगायला गेलं तर महाराष्ट्रात खूप साऱ्या मेंढ्यांच्या जाती आहेत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये गावरान मेंढी आणि आता ज्या मेंढीची सर्वात जास्त महाराष्ट्रात मागणी आहे त्या मेंढ्याविषयी माहिती घेऊ. मांडग्याळ व गावरान दोन्ही मेंढ्याचे वैशिष्ट्य वेगळे आहेत, पण त्याआधी आपल्याला हे समजून घ्यावे लागेल आपण जिथे मेंढीपालन करणार आहोत तेथील वातावरण कसे आहे. वातावरणात होणारे बदल जाणून घ्यावे लागतील. नवीन मेंढीपालक जर असेल तर नवीन मेंढीपालकांना कोणत्या मेंढीपासून सुरुवात करावी हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. नवीन मेंढीपालकांना जास्त अनुभव नसतो. मांडग्याळ मेंढी कर्नाटकात जास्त करून पाळली जाते. कर्नाटकात मांडग्याळ मेंढी जरी तिकडची असली तरी महाराष्ट्रात मांडग्याळ मेंढीच्या खूप मागणी होत आहे. मांडग्याळ मेंढीला काही काळीचं रान लागतात. आपल्या इकडे जर माळरान असेल तर मांडग्याळ मेंढी ह्या वातावरणात सहन होणार नाही. जर त्या मेंढीला आपण शेडमध्ये बंदिस्त केलं तर खूप चांगलं उत्पन्न देईल. मांडग्याळ मेंढी जास्त उंच असते, तिला चाराही जास्तच लागणार. त्याकरिता मांडग्याळ मेंढी ही पूर्णपणे बंदिस्त केली तर त्या मेंढीत सुधार होणार. चांगल्या मेंढीची पिल्ले जर वाढवून माद्या वाढवल्या तर मांडग्याळ मेंढीचे ब्रीडिंग सेटअप चांगलं तयार होईल. ब्रीडिंग सेटअप आता चांगलं चालणारच का तर मांडग्याळ मेंढ्या सर्वांना कराव्या वाटत आहेत, परंतु मांडग्याळ मेंढीची जास्त किंमत असल्यामुळे ते शक्य नाही. मांडग्याळ मेंढीची साधारण मादी जर घ्यायला गेली तर वीस हजार ते पंचवीस हजार आहे. हे तर कमी किंमत झाली. या किमतीवरून अधिक मेंढ्या जास्त पैशात विकल्या जातात. बदलत्या काळानुसार मेंढपाळनात बंदिस्त करण्याचे सुरू झाले आहे. आधुनिक मेंढी पालनात वजन वाढ होणार. मेंढी असेल तर ती मांडग्याळ आहे. ह्या खूप ह्या मेंढ्या खूप उंच तर वाढतात, त्याचबरोबर ह्या मेंढीचे तोंड हे पोपटाच्या चोचीसारखे असते. महाराष्ट्र, सांगली, सातारा ह्या भागात मांडग्याळ मेंढ्यांचे मोठमोठाले बाजार भरतात. मांडग्याळ मेंढीचे बाजारात अतिशय जास्त मागणी असते. अजून तर मांडग्याळ मेंढी ही कटिंगसाठी वापरली जाती. थोडक्यात प्रमाणात कठीण मार्केटला चालते. जास्त करून मांडग्याळ मेंढ्या ब्रीडिंगसाठी चालतात. मांडग्याळ मेंढ्यांना माळरान राहणं सहजा शक्य होणार नाही. मांडग्याळ मेंढ्या केल्याने काळवट रानात जास्त चारायला घ्यावं लागेल. ही मांडग्याळ मेंढी बंदिस्त होते, त्यामुळे आपल्याकडे माळरान असेल तर मांडग्याळ मेंढ्यांना बंदिस्त करावं लागेल. मांडग्याळ मेंढी खूप जलदरित्या बंदिस्त वातावरणात सेट होते. त्यालगत आपल्या व्यवसायात काही अडचणी येणार नाही. त्याउलट आपल्याकडे पुरेशी जमीन असेल तर गावरान मेंढ्या पाळाव्यात. गावरान म्हणजे देशी किंवा स्थानिक.
याच मेंढ्या आहेत. गावरान मेंढ्या स्थानिक वातावरणात सहज राहू शकतात. जर आपल्या माळरान असो किंवा काळवट रान असो, त्या मेंढ्यांना काही फरक पडत नाही. जर आपण मेंढीपालनाला सुरुवात करत असाल तर ते रामबाण उपाय आहे. मांडग्याळ मेंढ्यांच्या बदलत्या गावरान मेंढीचे वजनात कमी वाढ जरी असली तरी ते मेंढ्या आपल्याकडे चांगले उत्पन्न देतील. ते कसं? गावरान किंवा देशी मेंढ्या म्हणा. गावरान मेंढ्यांना मार्केट हुडकावं लागत नाही. सहज स्थानिक बाजारात विक्री होते. त्या मेंढ्यांना वातावरणाचे बदल माहीत राहतात. ते मेंढ्या वातावरणाच्या बदलत्या सहन सहज करू या वातावरणात जुळून जातात. त्यांना वेगवेगळं वातावरण याय व्हायला त्यामुळे काही वेगळं करण्याची गरज नाही. फायदा दोन्ही मेंढ्यांच्या जातीमध्ये आहे, परंतु आपल्या कोणती सहज करता याय येते त्यावर अवलंबून राहते. कारण मेंढ्यांचा सांभाळ करणे आपल्यालाच आहे. त्याकरिता आपण मेंढीपालनाच्या आधी कोणत्या जातीच्या मेंढ्या करायच्या ते तर माहीत व्हायलाच पाहिजे. पण स्थानिक मेंढ्याकडे वळायला तर ह्या मेंढ्यांचे वजन कमी राहिले तरी ती सांभाळ करण्यास सोपं होते. आजच्या व्हिडिओत आपण गावरान आणि मांडग्याळ मेंढ्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केलाच. मांडग्याळ मेंढींची विक्री दर थोडा जास्त असतो. गावरान मेंढीचा विक्री दर कमी असतो. मांडग्याळ मेंढीचे पिल्ले वाढ जास्त असते. गावरान मेंढ्यांच्या पिल्ल्याची वाढ त्या मानाने कमी असते. मांडग्याळ मेंढीच्या वातावरणात जुळणे थोडं कठीण आहे. गावरान मेंढीला वातावरणात जुळणं सोपं असते. मांडग्याळ मेंढ्यांना खरेदी करण्यासाठी जास्त पैसा लागतो. गावरान मेंढ्यांना खरेदी करण्यासाठी कमी पैसा लागतो. मांडग्याळ मेंढींना नवीन हवामान असल्याने आजार जास्त होण्याची रिस्क असते. गावरान मेंढ्यांना आजार होण्याचे रिस्क कमी असते. कारण हवामानात होणारे बदलाव मांडग्याळ मेंढींच्या उत्पन्नात वाढ असते, परंतु रिस्क असतो असे थोडेफार असतेच. गावरान मेंढींच्या उत्पन्नात वाढ कमी असली तरी रिस्क कमी असते. त्यासाठी हे जाणूनच आपल्याला मेंढीपालनात कोणत्या जाती काम करायचं हे निवडावे. पैसा व्यवसायात लागणार असाल तर माहिती करूनच पैसा व्यवसायात लावावा. नवीन असाल तर गावरानपासूनच सुरुवात करा. नंतर थोडं थोडं वाढवत जातीवंत मेंढ्याकडे वळा. जातीवंत मेंढ्या आणण्यापूर्वी कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. मेंढी चांगली दिसत आहे या भ्रमात जाऊन मेंढ्या खरेदी करणे टाळावे. मेंढी मोठ्या आणायच्या किंवा जातीवंत आणल्या पैसा लगेच होतो असे मुळीच नाही. आजच्या व्हिडिओत एवढेच. पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.